चंद्रकांत पाटील यांनी असा आरोप केला आहे की मला आपल्याकडून जीवनातून उठवण्याचा प्रयत्न केला जात आहे वेगवेगळे आहे आमदार चंद्रकांत पाटलांच्या ह्या चोराच्या उलट्या बॉम्ब आहे मुळामध्ये चंद्रकांत पाटील यांची प्रवृत्तीच गुन्हेगारी आहे मागच्या कालखंडामध्ये चंद्रकांत पाटलांवर तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला होता त्या कालखंडामध्ये सहा महिने चंद्रकांत पाटील फरार होते एक गुंड प्रवृत्तीचा माणूस यांची याची ओळख कायमची राहिलेली आहे यांच्यासोबत जे कार्यकर्ते आहेत ते कसे आहेत ते सर्व समाज ओळखून आहे कोणत्या गुंड प्रवृत्तीचे कशा रीतीचे कार्यकर्ते घेऊ नये फिरतात रुंबोली जातात शाळेमधल्या त्या कशा सांभाळून जातात हे सर्व लोक पाहत आहेत एकंदरीत पाहिलं तर या ठिकाणी गहू खेडाचा जो माणूस आहे त्याला ह्याने दडपचे न केलं त्याने याचा भ्रष्टाचार उघड केला गहू खेडाच्या मधुबाटलाने कारण रस्ताच केला नाही रस्त्याची बिलं काढली आणि त्याच्यावर दमबाजी करून त्याच्याकडून ते वधवून घेतलं परत दुसऱ्या दिवशी ते माझ्याकडे आले काल मधुपाटील आणि त्याने परत स्टेटमेंट केलं की ह्यांनी माझ्याकडून दंबाजी करून स्टेटमेंट करून घेतलं असे दंबाजी करणारे हल्ला झाला जो हल्ला किंवा जो गोळीबार झाला त्या गोळीबारामध्ये जो विकी गुरचळ आणि जो कुणी माणूस जे दोन माणसं पकडले गेलेले आहेत आणि जे पोलिसांच्या ताब्यामध्ये त्यातला जो गुरचळ आहे हा गुरचळ यांच्या नाडगावच्या मिरवणुकीमध्ये यांच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये सामील होता मी आमदारांना पहिला प्रश्न विचारला होता या की याचा आणि तुमचा काय संबंध आहे ज्याला गोळीबारामध्ये पकडलेला आहे तुम्हीच तर गोळीबारासाठी प्रयत्न केले नाहीत ना हा तुमच्याबरोबर आहे का याचा खुलासा आमदाराने केला पाहिजे माझ्याकडे ते व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे ते व्हिडिओ रेकॉर्डिंग मी मीडियाला पण दिलेलं आहे तो खुशाल्यांच्या याच्यामध्ये फिरतो आणि दुसऱ्या दिवशी तोच तो गोळीबार करतो आणि पकडला जातो यात का या काय आहे गोहित काय आहे तर गुप्पच काय यात खुलासा काय करत नाही मारामारी गुंडगर्दी हे माझे ध्ये माझं पिंड नाही मी चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले या मा विधानसभा क्षेत्रात काम करतो कधीही मी कुणालाही अशा स्वरूपाची दंबाजी केल्याचं उदाहरण नाही कुणाकडे अशा स्वरूपाचा भ्रष्टाचार केल्याची उदाहरणं नाहीत कुणावरही अशा स्वरूपाचे हमले केल्याचे उदाहरणं नाही मी मागील पाच वर्षापूर्वी निवडणुकीमध्ये भाषणांमध्ये नेहमी सांगत होतो की तुम्ही जर याला निवडून दिलं तर या मतदारसंघामध्ये गल्लोगल्ली गुंडागर्दी वाढेल आज गावागावामध्ये गुंड पोचले जात आहे पाच सात दहा गुंड गावागावामध्ये आहे आणि तेच गुंडागर्दी करतात ते बॅनर फाडतात आणि आमचं नाव घेतात या ठिकाणी अशा स्वरूपाचे उद्योग हे यांच्या माध्यमातून सुरू आहे पण मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे आमचा निवडणूक प्रचार शांततेनं सुरू आहे सतरा ते एकोणीसमध्ये हेच करणार आहेत सगळे उद्योग आणि त्या संदर्भामध्ये ह्यांचीच गुंडगिरी प्रत्येक ठिकाणी चालेल म्हणून संवेदनशील मतदान केंद्रांची यादी मी निवडणूक आयोगाला कळवलेली आहे आणि त्या ठिकाणी पोलीस ठेवावं पोलिसांचा कडक बंदोबस्त मतदारसंघाचा असावा अशी मी मागणी केलेली आहे एकंदरीत आमदार बाहेरून आला चाळीसगाववरून या ठिकाणी आला आणि आता मुक्ताईनगरला आम्हाला अक्कल शिकवायला लागला हे चाळीसगावचं पार्सल आम्हाला चाळीसगावला परत पाठवायचं आहे आणि यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे हे याच्यावरून दिसत आहे